अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर Mangalvedha Vidhansabha मतदारसंघात दिनांक 14 सप्टेंबर पासून युवक नेते Bhagirath Bhalke यांनी जन आशीर्वाद यात्रेची सुरुवात केली असून एकूण 17 दिवसाच्या या जन आशीर्वाद यात्रेत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्वच गावांना भेटी देऊन मतदारांशी संवाद साधत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पाठबळ मिळावं असा आशीर्वाद Bhagirath Bhalke हे यात्रेच्या माध्यमातून मागताना दिसून येत आहेत. मंगळवेढा तालुक्यातील गावानंतर आज शुक्रवार दिनांक 27 सप्टेंबर पासून हे पंढरपूर तालुक्यातील 22 गावांना जनआशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून भेटी देणार आहेत. पंढरपूर मंगळवेढा तालुक्याच्या सीमेवर सिद्धेवाडी येथे Bhagirath Bhalke यांच्या जन आशीर्वाद यात्रेचे जंगी स्वागत करण्यात आल्याचं दिसून आलं. यावेळी पंढरपूर तालुक्यातील भालके समर्थकांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. जेसीबीतून फुलांची उधळण करीत स्वागत होताना दिसून आलं. सिद्धेवाडी येथे Bhagirath Bhalke यांच्या स्वागतासाठी विठ्ठल परिवारातील अनेक नेते मंडळी, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, पंढरपूर नगरपालिकेचे अनेक माजी नगरसेवक तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं दिसून आलं.